राष्ट्रीय विज्ञान दिन आपण साजरा करत आहोत. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्ताने तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रयोगाचं सादरीकरण सोबतच आनंद मेळाव्याचा सुद्धा आपण आस्वाद घेणार आहोत. सुंदर सुंदर असे पदार्थ आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी बनवले आहेत. सोबतच वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याच्या अनुषंगाने छान छान असे प्रयोग सुद्धा आमच्या बालवैज्ञानिकांनी आणलेले आहेत. चला तर आपण प्रयोग बघूया.
नमस्कार, माझे नाव वैभवी घनश्याम ठाकरे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा, ब्राह्मणवाडा पश्चिम. माझ्या उपक्रमाचे नाव आहे चुंबकीय पदार्थ आणि अचुंबकीय पदार्थ. तर मला साहित्य लागलेली, मी तुम्हाला ते नावे सांगणार आहे. चुंबक, कर्कटक, वीटपीन आणि काच, प्लॅस्टिक आणि बोटा असे चिपकलेले आहे. तर हे बघा, चुंबकीय पदार्थ कसे चिपकलेले आहे. आता मी तुम्हाला अचुंबकीय पदार्थ सांगणार आहे. हे बघा, आता काचाला चुंबक चिपकलेलं नाही आहे आणि प्लॅस्टिकला पण चिपकलेलं नाही आहे आणि दगडला सुद्धा. धन्यवाद.
नमस्कार, मी राधिका शंकर ठाकरे, इयत्ता पाचवी, जिल्हा परिषद शाळा ब्राह्मणवाडा पश्चिम. माझ्या प्रयोगाचे नाव आहे तरंगणाऱ्या वस्तू आणि बुडणाऱ्या वस्तू. यामध्ये मी टाकाऊ वस्तूंचा उपयोग सुद्धा केलेला आहे, जसं की कपड्याचे गेलेला बॉक्स, चहाचे गेलेले कप, गेलेला शेल, क्लिप आणि गेलेलं झाकण. यामध्ये तरंगणाऱ्या वस्तू म्हणजेच token, sketch pen, pencil, rubber आणि बुडणाऱ्या वस्तू म्हणजे sharpener, eraser, rubber, crayon cutter, clip, safety pin, shell. चला तर मी तुम्हाला कृती करून दाखवणार आहे. हे टोकन आपण पाण्यामध्ये टाकलं आहे. हे टोकन तरंगत आहे, म्हणजे ही वस्तू तरंगणारी आहे.
दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे.
आता आपण हा दगड यामध्ये टाकून बघूया.
दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे.
हा दगड यामध्ये बुडला आहे, म्हणजे हा दगड काय आहे? बुडणाऱ्या वस्तूमध्ये आहे. तर याचा अर्थ असा होतो की तरंगणारी वस्तू ही पाण्यापेक्षा हलकी असते आणि बुडणारी वस्तू ही पाण्यापेक्षा जड असते.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
माझ्या प्रयोगाचे नाव आहे चुंबक आणि
कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला. कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला. देहाची जाळून पालवी, देहाची जाळून पालवी. जागरणे उपवास कशाला, अंधपण.
रोज खाऊ अंडे वरण भाताचे फंडे, रोज खाऊ अंडे वरण भाताचे फंडे, ताकद त्यातच हाय, खरी ताकद त्यातच हाय. बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय, बोला बर्गरनी पिझ्झाला नाय नाय नाय, बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय, बोला बर्गरनी पिझ्झाला नाय नाय नाय. डाळी कडधान्यात जीवनसत्व असती, शरीराच्या गरजा पूर्ण ते करती. डाळी कडधान्यात जीवनसत्व असती, शरीराच्या गरजा पूर्ण ते करती. बाहेरचे खाणार तर पोट बिघडणार, त्रास तुम्हा होऊनी आजारी पडणार. बाहेरचे खाणार तर पोट बिघडणार, त्रास तुम्हा होऊनी आजारी पडणार. रोज खाई भाज्या फळे मजेदार, रोज खाई भाज्या फळे मजेदार, त्याला डॉक्टरची गरज नाय, त्याला डॉक्टरची गरज नाय. बोला चिप्स आणि कुरकुरे नाय नाय नाय, बोला टॉफी आणि चॉकलेटला नाय नाय नाय, बोला चिप्स आणि कुरकुरे नाय नाय नाय, बोला टॉफी आणि चॉकलेटला नाय नाय नाय.